हाय, हॅलो, गुड इव्हिनिंग. मी उर्मिला. माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. आता संध्याकाळचे साडेसहा वाजले. आता व्हिडिओला सुरुवात करते. तर चला, आज आहे ना मी Rajasthani daal bati churma करणार आहे. तर चला त्याची रेसिपी तुमच्या संग शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा.
तर चला आता आपण आहे ना राजस्थानी डाळ बाटी कशी करायची त्याची रेसिपी तुमच्या संग शेअर करते. तर त्यासाठी ना मी चार प्रकारच्या डाळी घेतल्या आहे. तुम्ही यामध्ये ना मसुराची डाळ घेतली ना तरी चालेल, पण माझ्याकडं नव्हती त्यामुळं मी काय घेतली नाही. तर ह्या चार प्रकारच्या डाळी घेतल्या आहे. मुगाची डाळ अख्खी घेतली म्हणजे साल असलेली डाळ घेतली आहे. इथं उडदाची डाळ घेतली आहे, तुरीची आहे आणि हरभऱ्याची, सगळ्या डाळी ना समप्रमाणात घेतल्या आहे मी. तर आता हे सर्व डाळी ना मिक्स करून घेते. तर ह्या डाळी ना मिक्स करून घ्यायच्या आहे. तर राजस्थानी डाळ बाटी करायला आहे ना चार पाच पाच प्रकारच्या डाळी ह्या लागतातच. तर मी चार प्रकारच्या घेतल्या आहे आणि ह्या डाळी मिक्स करून दोन तीन पाण्याने ना स्वच्छ धुवून घेते. तर राजस्थानी डाळ बाटी करायला आहे ना भरपूर असं तूप पण लागतंय. तर कसं असतं माहिती आहे ना, प्रत्येक भागामध्ये तो जो पदार्थ असतो ना तो त्या वातावरणानुसार तयार केलेला असतो. महाराष्ट्रामध्ये कसं पुरणपोळी प्रसिद्ध आहे, तसंच राजस्थानमध्ये डाळबाटी प्रसिद्ध आहे. तर ती राजस्थानी डाळबाटी आपण करतोय आज. तर त्यासाठी ना मी ह्या चार प्रकारच्या डाळी घेतल्या आहे. आधी डाळ करणार आहे, तर त्यानंतर बाटी करणार आहे. तर ह्या स्वच्छ अशा चोळून चोळून धुवून घ्यायच्या आहे, कारण डाळीला आहे ना पावडर लावलेली असते, डाळी खराब होऊ नये म्हणून. तर त्यासाठी ना आपल्याला स्वच्छ अशा तीन पाण्याने आहे ना या डाळी धुवून घ्यायच्या आहे. तर बघा इतकं सफेद पाणी निघतं डाळीचं. तर तीन पाण्यानं डाळी धुवून आणि अर्धा तास मी भिजत ठेवलेल्या होत्या या डाळी. तर आता आहे ना कुकरला लावून देते. तर तुम्ही अशा पातेल्यामध्ये जरी मोकळ्या टाकल्या ना तरी चालेल, पण आमच्याकडे आहे ना खारं पाणी आहे, त्यामुळे आहे ना डाळी शिजती नाही चांगल्या, म्हणून मग मी कुकरला लावते. तर यामध्ये ना पाव चमचा हळद टाकली मी आणि डाळ टाकून देते सर्व, आणि चमच्याच्या साहाय्याने ना हलवून घेते, म्हणजे सगळीकडे डाळी असे मिक्स होतील. आणि कुकरचं झाकण लावून देते. तर खारं पाणी असल्यामुळे ना डाळी शिजती नाही व्यवस्थित, त्यामुळं मला कुकरलाच डाळी लावावं लागतात. तर त्यानंतर आहे ना आता आपल्याला बाटीचं पीठ तयार करायचं आहे. तर त्यासाठी ना मी ह्या डब्याने दोन डबे ना घरातील आपण रोजच्या वापरातील गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि पाव डबा आहे ना बारीक रवा घेतला आहे. तर वाटीनं म्हणाल तर छोटी वाटी भरून रवा घेतला आहे मी. एक चमचा सोडा घेतला आहे, खाता सोडा. त्यानंतर चवीनुसार मीठ घेतलं आहे आणि हातावर आहे ना एक चमचा क्रश करून ओवा घेते. ओव्याने ना छान असा म्हणजे वास येतो बट्टीला आणि चव पण छान लागते. तर असं प्रमाण घेतलं आहे मी. आणि बाटीचं पीठ जर आपल्याला करायचं असलं ना तर भरपूर असं तूप लागतं. तर तूप पण मी गरम करून घेते. तर माझ्याकडं घरचंच तूप आहे ना, तर मी ते तूप वापरते. आमच्या तिकडे आहे ना म्हशीचं तूप आहे, त्यामुळे ना मी ते पगळून घेते, म्हणजे घट्ट आहे ना फ्रीजमध्ये ठेवलेलं असतं, तर ते पगळून घेते. तर आता आहे ना सर्व हे मिक्स करून घ्यायचं. तर आहे ना कोरडंच पीठमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं, म्हणजे सगळीकडे मिक्स होऊन जातं. त्यानंतर आहे ना आपण तूप टाकायचं आहे. तूप टाकून पण आपल्याला चांगलं पिठाला आहे ना तूप चोळून चोळून घ्यायचं आहे. तर आता मी तूप टाकून घेते अगोदर आणि त्यानंतर मग चोळून घेते, कारण तुमच्याकडे तूप नसला ना तेलाचा वापर केला तरी चालेल, पण राजस्थानी दाळबाटी बनवायची म्हणलं ना त्याला तूपच लागतं. तर तुपाचं मोहन टाकते मी, भरपूर असं तूप लागतं ह्या रेसिपीला. तर आता हे पण पी तूप आहे ना चांगलं पिठाला चोळून चोळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला पीठ हे मळून घ्यायचं. तर बघा अशा पद्धतीने ना मी चोळून चोळून घेते तूप पिठाला. आणि तूप म्हणजे पीठ भिजवायचीच एक हे रा असतं. आपण दररोजच्या चपातीला भिजवतो ना त्यापेक्षा थोडंसं कडक पीठ भिजवायचं आहे, म्हणजे आपली डाळ बाटी ना चांगली फुगली पाहिजे. आणि पातळ जर पीठ केलं ना ती कुणीकडं पण पांगते, ती अशी फुगत नाही. तर त्यासाठी ना थोडंसं कडकच पीठ म भिजून घ्यायचं आहे. तर छान असं पीठ भिजून घेते मी थोडं थोडं पाणी टाकून, जास्तचा पाण्याचा वापर नाही करायचा आहे पिठाला. आणि डाळ पण होती एका साईडला. तर बघा ह्या अशा पद्धतीने ना मी थोडं थोडं पाणी टाकून पीठ भिजून घेते. तर बघा अशा पद्धतीने ना पीठ भिजून घेतलंय मी. आता हे पीठ आहे ना अर्धा तास आहे ना आपण असंच झाकून ठेवणार आहे, कारण आहे ना यामध्ये रवा जो टाकलेला असतो ना तो चांगला फुगतो म्हणून. तर बघा हे पीठ आहे ना अर्धा तास झाकून ठेवणार आहे मी. तर आता अर्धा तास झाला आहे, पीठ काढून बघू. आणि पीठ आहे ना थोडंसं मी मधीच असं मळून पण घेतलं होतं. तर आता ह्या पिठाचे ना छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. तर आहे ना ह्या ज्या बाटे बनवतोय ना आपण ह्या राजस्थानमध्ये आहारामध्ये म्हणजे भट्टीमध्ये उकडल्या केल्या जातात. तर माझ्याकडे आहे ना तसं काही नाही आहे. आणि काही ठिकाणी ना आप्पे पात्रामध्ये पण उकडवल्या जातात, तर वाफवल्या जातात, तर बिना पाण्याच्या वाफवायच्या असतात. तर माझ्याकडे तर त्यातले दोन्ही प्रकारचं काहीच नाही आहे. तर मी एका ताटामध्ये वाफवणार आहे. तर कशा पद्धतीने वाफवणार आहे हे तुम्हाला दाखवते मी. तर त्या अगोदर आहे ना सुरुवातीला मी छोटे छोटे गोळे करून घेते. हातावर चांगले दाबून दाबून घ्यायचे, कारण रवा असतो ना तो फुगलेला असतो त्यामध्ये, त्यामुळे ना हातावरती चांगले दाबून घ्यायचे आणि छोटे छोटे करायचे, जास्त मोठे गोळे करायचे नाही आहे, कारण मोठे जर केले ना आपण ते आतमध्ये कच्चेच राहतील. त्यामुळं कारण आपल्याकडं ओव्हन पण नाही आहे आणि आप्पे पात्र नाही आहे, त्यामुळे ना छोटे छोटे गोळे करायचे याच्यावाले आणि ते छान मस्त असे वाफून निघतात. तर अशा पद्धतीने ना मी सर्व गोळे करून घेणार आहे आता. हे बघा अशा पद्धतीने सर्वच गोळे करणार आहे. हे बघा अशा पद्धतीने मी सर्व गोळे करून घेतले. आता एक ताट घेतलंय, याला तूप वगैरे काहीच लावलेलं नाही आहे, असंच ताट घेतलंय मी आणि त्यामध्ये ना सर्व हे गोळे ना ठेवून देते. तर हे बघा अशा पद्धतीने गोल राऊंडमध्ये ठेवते, म्हणजे जास्त गोळे मावतील.
तर बघा आपले सर्व गोळे ना इथं ठेवून झाले आणि इकडे एका गॅसवरती ना मी जाडबुडाची कढई आहे ना तापायला ठेवली होती, वरतून झाकण ठेवले आणि खाली वाटी पण ठेवली एक, तर आपलं ताट आहे ना सरकू नये म्हणून. तर अशा पद्धतीने ना मी हे ताट वरून ठेवली आहे. तर अशा पद्धतीने ठेवायचं आहे ताट आणि खाली पाणी वगैरे काहीच नाही ठेवलं आहे. अशीच म्हणजे कढई आहे ना गरम करायला ठेवली होती, आतमध्ये वाटी ठेवली म्हणजे आपलं ताट आहे ना ते वरती राहील. आणि एक झाकण ठेवती आणि असंच आहे ना दहा मिनटं आपण असंच ठेवायचं आहे झाकून आणि त्यानंतर परत उघडून बघायचं आहे आपली बट्टी कशी झाली ते. तर दहा मिनटानंतर आहे ना तर उघडून बघते मी तर कशी झाली ते. तर हे बघा अशा पद्धतीनं कलर बदलला आहे आपल्या बट्ट्यांचा बाट्यांचा सॉरी. तर हे बघा अशा पद्धतीने ना वाफवल्या जातात. तर आता आहे ना परत झाकण ठेवून देते आणि पाच एक मिनिटांना आहे ना परत आपण यावरती तूप सोडायचं आहे. तर आता आहे ना झाकून ठेवते मी दहा मिनटं, तोपर्यंत आहे ना इकडं आपली डाळ शिजली का काय ते पण बघतीये. आपलं कुकर पण थंड झालं आहे, तर कुकर उघडून बघतीये डाळ शिजली का काय. तर मस्त अशी डाळ शिजून गेली आहे आता आपलीवाली. तर आता आपण डाळीला फोडणी द्यायला घेऊ, म्हणजे डाळ कश करून घेऊ आपण. मस्त डाळ शिजून गेली आहे, चमच्यानीच घोटून घेते तिला थोडंसं. आणि आता कुकर उतरून घेते आणि कढई ठेवते डाळीला फोडणी देण्यासाठी. आणि यामध्ये ना एक मोठा चमचा भरून तूप टाकते. तर या पदार्थांना ना तूपच जास्त लागतं, त्यामुळं मी तूप टाकते फोडणीला. तुम्ही तेल टाकलं तरी चालेल, पण तुपानं आहे ना छान अशी चव येते. तर मी तूप टाकलं आहे. आता तूप टाकल्यानंतर आहे ना आपण सुरुवातीला आहे ना लसूण आणि जिरे टाकणार आहे. हे बघा जिरे टाकले मी. जिरे ना चांगले तळून घेऊ आपण, चांगले तळले पाहिजेत, असा सोनेरी कलर आला पाहिजे जिऱ्यांना. त्यानंतर थोडीशी मोहरी टाकली आहे एक चमचाभर, एक चमचाभर जिरे, एक चमचाभर मोहरी टाकली आहे. त्यानंतर आहे ना आता मी लसूण आणि अद्रक ठेचून घेतलं आहे खलबत्त्यामध्ये, ते टाकलं आहे दोन चमचे. तर आता हे सर्व मिश्रण आहे ना चांगलं तळून देते, फोडणी चांगली द्यायची आहे कडक. तर बघा मस्त असा सोनेरी रंग आला आहे लसणाला आणि अद्रकाला. त्यानंतर कांदा कापलेला टाकला आहे मी. कांदा पण चांगला मऊसूत होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. बघा तिकडं आपली बट्टी पण बाटी पण होती, इकडं आपली डाळ पण होती, दोन्ही कामं चालू आहे. तर त्यानंतर कांदा परतल्यानंतर दोन तेजपान टाकले मी, तुकडे करून घेतले त्याचे.
तर बघा मस्त तेजपान आणि कांदा चांगला परतून घेते. त्यानंतर आहे ना दोन लाल मिरच्या टाकल्या आहे. लाल मिरच्या पण याच्यामध्ये चांगल्या तळून घ्यायच्या आहे. मस्त असे मसाले तळून झाले आपले. तरी पण दोन एक मिनटं आहे ना चांगलं तळून घेऊ, म्हणजे तेल सुटेल, चांगलं मऊसूत होतील. तर बघा अशा पद्धतीने ना आपण आता आपले मसाले तळून घेतले चांगले. तर आता आपण आहे ना आपले बेस दररोजच्याच वापरातले बेसिक मसाले टाकायचे यामध्ये. तर मी पाव चमचा हळद टाकते सुरुवातीला. हळद टाकल्यानंतर आता दुसरा मसाला घेते लाल तिखट. तर लाल तिखट माझं तिखट आहे त्यामुळे ना मी थोडंसंच टाकते. त्यानंतर परत आपल्याला तडका पण द्यायचा आहे. त्यानंतर आहे ना गरम मसाला टाकला एक चमचा. दोन्ही मसाले ना चांगले तळून घेते आणि धना पावडर टाकली एक चमचा. असे दररोजच्याच वापरातले मसाले टाकले मी. मस्त असे मसाले तळून झाले. आता यामध्ये ना डाळ टाकून देते. हे बघा मस्त अशी डाळ शिजली आहे, डाळ पण टाकून देते पूर्ण. आणि यामध्ये ना थोडंसं अर्धासा ग्लास पाणी टाकते. आणि डाळ बाटीला आहे ना डाळ जास्त पातळ नाही राहत, घट्टच डाळ राहते ती. तर त्यामुळे ना मी घट्टच डाळ केली आहे, जास्त पातळ नाही करायची, नाही तर बाटी ना खायला चांगली लागत नाही. आणि याबरोबर आपल्याला चुरमा पण आहे ना, daal bati churma. तर बघा मी एक ग्लासभर पाणी टाकलं आहे आणि आता या पाण्यामध्ये ना पाच एक मिनटं चांगली शिजू देते. बघा मस्त असं कलर पण येतोय भा आपल्या डाळीला. आणि यामध्ये ना तुम्ही काश्मीरी लाल मिरची पावडर टाकली ना तरी पण चालते, पण मा आपल्या घरातलाच मसाला टाकला आहे लाल तिखट. तर आता आहे ना मीठ टाकते यामध्ये थोडंसं, चवीनुसार मीठ टाकलं आहे. त्यानंतर आता पाच एक मिनटं चांगली शिजू देते. आणि आता आपण आहे ना आपले बाट्या आहे ना त्या झाल्या का काय बघू. तर झाकण काढून बघू आप. तर आपण आहे ना आता झाकण काढून बघू. मस्त अशा बाट्या आपल्या झाल्या आहे. बघितलं ना किती छान अशा वाफवल्या आहे त्या. तर आपल्याला ओव्हनची गरज नाही आहे आणि आप आप्पे पात्राची पण गरज नाही आहे. तर मस्त अशा बाट्या आहे ना आपल्या वाफून गेल्या आहे. बघितलं ना छान झाल्या आहे. तर आता आपण आहे ना या सर्व बाट्या आहे ना उ अशा उलट्या करून घेऊ. म्हणजे जी वरची बाजू आहे ना ती खाली करायची आणि खालची बाजू वरती करायची, अशा सर्व करून घेऊ. म्हणजे ना पूर्ण आपल्या बाट्या आहे ना जे शिजून निघतील, वाफून निघतील म्हणजे. तर बघा अशा प्रकारे आहे ना सर्व बाट्या आपण पलटी करून घ्यायच्या आहे. मस्त कलर आला आहे बाट्यांना.
हे बघा कोणतीच बाटी ना अशी कच्ची राहिली नाही आहे. एका साईडनी पूर्ण बाट्या आपल्या होऊन गेल्या आहे. त्यानंतर आता मस्त यावरती ना खूप तेल सॉरी तूप टाकायचं आहे. प्रत्येक बाटीला तूप लागलं पाहिजे, इतकं तूप टाकायचं आहे. तुपामध्येच फ्राय झाल्या पाहिजे, त्याने अजून चा चव आहे ना ही छान लागती. मस्त आता तूप टाकलं यावरती आणि अजून आपण आहे ना पाच एक मिनटं झाकण ठेवून आणि वाफून घ्यायचे आहे. तर हे बघा अशा प्रकारे झाल्या आहे आपल्या बाट्या. तर आता आपण झाकण ठेवू यावरती आणि परत आहे ना वाफून घेऊ. आणि इकडं आपली डाळ पण होतीये. तर आता पाच एक मिनटं झाले, आता आपण झाकण काढून बघू. तर बघा झाकण पण काढून घेतलंय, मस्त कलर दिसतोय ना बाट्यांचा, खूप छान असा कलर आला आहे आणि दिसतंय पण खूप छान. तर आता आहे ना ज्या झालेल्या बाट्या आहे ना त्या आपण काढून घेऊ, एका ताटामध्ये काढून घ्यायचे झालेल्या. तर पूर्ण फुगले असं एक एकाला एक टच झालं आहे. तर बघा ताटामध्ये तूप पण दिसतंय तुम्हाला. तर ते आहे ना काढून घेऊ आपण आता झालेल्या बाट्या आहे ना त्या सर्व काढायच्या आहे. आणि त्यानंतर ज्या झाल्या नाही आहे ना त्या परत पाच एक मिनटं आहे ना चांगल्या वाफून घ्यायच्या आहे. आणि मी फुल गॅसवरतीच वाफून घेतले आहे. तर बघा आता मी सर्व काढून घेते बाट्या आणि एका साईडला आहे ना आपल्याला आता डाळीला तडका पण द्यायचा आहे. त्यासाठी कढई ठेवली मी छोटीशी गॅसवरती, त्यामध्ये परत तूप टाकते. तूप चांगलं पगळलं का त्यामध्ये आपण जिरे टाकू थोडेसे, एक चमचाभर जिरे टाकायची आहे आणि लाल तिखट एवढं दोनच टाकायचं आहे. आणि मस्त असं तळून घ्यायचं आहे. थोडीशी हळद पण टाकली आहे आणि गरम मसाला पण टाकला आहे थोडासा. मस्त असं तडका द्यायचा आहे आता आपल्याला डाळीचा. डाळीला तडका दिला आहे आता आपण. वरतून आहे ना थोडीशी कोथिंबीर टाकू, मीठ टाकलेलंच आहे अगोदर. आणि पाच एक मिनटं आहे ना चांगली डाळ आहे ना उकळू देऊ. हे बघा मस्त अशी आपली डाळ पण झाली आहे, बाट्या पण झाल्या आहे. आणि नंतरची बॅच ती होऊ राहिली तोपर्यंत मी तुम्हाला मस्त ताट करून दाखवते राजस्थानी डाळ बाटी कशी असते ती. तर बघा मस्त एका वाटीमध्ये तूप असतं आणि हे बघा अशा प्रकारे ना डाळ बाटी ना आपली झालेली आहे, मस्त एकदम सॉफ्ट झालेली आहे. तर चुरमा करून घेते मी एका डिशमध्ये.
एका डिशमध्ये ना डाळ घेतली आहे आणि एका वाटीमध्ये तूप घेतलं आहे. आणि राजस्थानी मेनू म्हणजे ना राजस्थानी भागामध्ये जास्त करून तूपच वापरले जातं. तुपाशिवाय त्यांचं कोणतंही जेवण आहे ना अपूर्ण असतं. तर अशा पद्धतीने ना मी ही डाळ बाटी बनवली आहे. तर तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कोणी माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. स्वस्त खा आणि मस्त राहा, एन्जॉय करा आणि मस्त मस्त व्हिडिओ बघत राहा. तर अशा पद्धतीने ना तुम्ही पण डाळबाटी करून बघा. आवड केल्यावर मला नक्की कमेंट करून सांगा कशा पद्धतीने झाली ती. तर आता व्हिडिओची एंडिंग इथंच करते. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला मला कमेंट करून नक्की सांगा, परत सांगते. तर धन्यवाद. पूर्ण व्हिडिओला मी व्हॉइसवर केला आहे कारण इथं काम चालू होतं त्यामुळं. धन्यवाद.